रोल कर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अद्रक, टोमॅटोज आणि कांदा या गोष्टी ज्या तुमच्या जीवनात येत आहेत किंवा बाजारात येत आहेत आणि त्या बाजारात येण्यासाठीचा एक मोठा प्रवास या सगळ्या गोष्टींचा जो सुरू होतो तो प्रचंड इंटरेस्टिंग आहे आणि तेच जाणून घेण्यासाठी आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या गवळी शिवरा या गावामध्ये आलेलो आहे. गेल्या 8-10 वर्षांपासनं या ठिकाणी एक वेगळीच बाजारपेठ तयार झाली आणि मोठी बाजारपेठ तयार झाली आहे, जी बाजारपेठ फक्त महाराष्ट्रातच नाही, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर देशभरात टोमॅटो, अद्रक आणि कांदा यासारख्या गोष्टींची निर्यात करते आणि येथील शेतकऱ्यांना एक चांगला भाव मिळवून देते. शेतकरी फक्त गावातलेच नाही आहेत किंवा पंचक्रोशीतलेच नाही आहेत, तर दुसऱ्या जिल्ह्यातले म्हणजे अहिल्यानगर जिल्हा असू देत किंवा इकडे जळगाव जिल्हा असू देत, धुळे जिल्हा असू देत, अशा जिल्ह्यांमधनं देखील शेतकरी आपला माल या ठिकाणी घेऊन येतात आणि या ठिकाणाहून जो माल जातो किंवा जो भाव शेतकऱ्यांना मिळतो त्या भावामुळे येथील शेतकरी हे आनंदित आहेत. जाणून घेऊया तिथल्या काही मंडळींकडनं. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय नाव तुमचं?
भारत गवळी.
अच्छा, मला सांगा, ही जी बाजारपेठ आहे, आता इकडे सध्या आम्हाला अद्रक बघायला मिळते, सध्या अद्रकचं सीझन सुरू आहे का?
हं, हं. सुरू आहे.
अच्छा अच्छा, बरं, काय काय पद्धतीमध्ये आपण ट्रेड करतो इकडं आणि कशा पद्धतीचं ही बाजारपेठ आहे, काय सांगाल?
कमी झाला थोडा आता, पहिले जास्त होता उन्हाळ्यात. आम्ही जवळपास वैजापूर, नेवासा, इकडं नेवासा तालुका, वैजापूर तालुका आणि पैठण तालुका या तीन तालुक्यातून जवळपास माल येतो इकडं.
बरं.
चिल्लर व्यापारी माल घेतात इथं आणि इथं आणतात.
हम्म.
त्यांना एक दोन पैसे मिळतात आणि इथं आम्ही होलसेल ह्याच्यामध्ये घेऊन त्याला क्वालिटी बनवून चांगल्या प्रकारची क्वालिटी, मिडियम असेल, सगळी क्वालिटी वेगवेगळी बनवून मार्केटमध्ये पाठवतो समोर.
हम्म. बरं, आता या तालुक्याच्या ठिकाणी वेगवेगळ्या बाजार समित्या आहेत किंवा तिथल्या वेगवेगळ्या खरेदी विक्री संघ आहेत, पण तुमच्या गावामध्ये ही बाजारपेठ कशी काय निर्माण झाली, याचं काय रहस्य आहे?
याच्यामध्ये सुरुवातीला असं होतं की टोमॅटो थोड्याफार प्रमाणात लागवड व्हायची गावामध्ये, पण आमचे पंढरीनाथ आप्पा गवळी यांनी चांगली संकल्पना करून थोडे आम्ही गुजरातमध्ये, जसं सुरत आहे, सुरतमध्ये थोडे थोडे टोमॅटो न्यायचो.
बर. हम्म.
पण मग त्या जसं चांगले बाजार भेटत गेले आणि शेतकऱ्याला पैसा मिळत गेला. नंतर काय झालं की शेतकऱ्यांनी मग लागवड वाढवली.
हम्म.
वाढवली तर मग व्यापारी आले.
हम्म.
व्यापारी आल्यानंतर इथं एक चांगली बाजारपेठ तयार झालेली आहे आता.
बर बर.
टोमॅटो असेल, अद्रक असेल, मक्का, कांदा खूप.
व्यापारी कुठं येतात बरं?
व्यापारी टोमॅटो तर राजस्थान, दिल्ली तिकडनं येतात.
अच्छा, म्हणजे निश्चितच मग तो जो माल आहे तो राजस्थान, दिल्ली वगैरे, कलकत्ता अशा अशा साईडला जातो.
हा, क्वालिटी बघून, जशी गुजरात उदाहरणार्थ समजा गुजरात आहे, गुजरातला सुपर माल लागतो, तर इथून आम्ही सुपर क्वालिटीचा माल गुजरातला पाठवतो.
हम्म. ओके. अच्छा.
हां, जसं ओडिसा असेल समजा, जे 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 राज्य आहे त्या क्वालिटीप्रमाणे जसं तिकडं विकतो तसं इथून पाठवतो.
हम्म, हम्म.
काय काय मालामध्ये ट्रेड करता तुम्ही? मला वाटतं अद्रक, कांदा आणि टोमॅटो.
अद्रक आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, मक्का,
सगळ्यात मेन सीझन तुमचा कुठला असतो?
तिन्ही मेनच आहेत.
अच्छा.
कांदा आहे आणि अद्रक पण आहे आणि टोमॅटो पण आहे, तीन.
अच्छा. आणि साधारणतः किती उलाढाल या ठिकाणी होते बरं दररोज?
दररोज साधारणतः तरी इथं गावातून जवळपास आमच्या इथून 2-3 गाड्या जवळपास 40-50 टन आमचा परिसरातून जवळपास 100-150 टन माल जवळपास जातो इथून.
150 टन. एक अंदाजित जर का आपण त्याची रक्कम कॅल्क्युलेट केली तर कितीमध्ये जाऊ शकतं?
150 अंदाजे 15 जवळपास पण अंदाजे तर एक 20, 25, 30 लाखाचा माल रोजचा.
एक अंदाजित रोजचा. म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट नोट करण्यासारखी आहे की आता सध्या तरी तेवढा मोठा सीझन सुरू झालेला नाही आहे. ऑगस्टमध्ये कांद्याचा, टोमॅटोचा सीझन सुरू होणार अशी आम्हाला या ठिकाणाहून माहिती मिळालेली आहे. आणि ज्या वेळेस टोमॅटोचा सीझन हा सुरू होतो त्यावेळेस हा माल प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणाहून एक्सपोर्ट केला जातो आणि ती जर का रक्कम आपण गृहीत धरली तर ती रक्कम 40 लाख, 50 लाख, 60 लाख, 70 लाखापर्यंत देखील दिवसाचा व्यवहार या ठिकाणी होतो.
टोमॅटोचं जास्त चालतं आमचं टोमॅटो.
म्हणजे कोट्यावधींचे व्यवहार हे या गवळी शिवरा गावाच्या मार्केटमधनं बघायला मिळतात. दादा, आता ही अद्रकचा मार्केट सध्या तुमचं सुरू आहे, अद्रकीचा माल तुमच्याकडे येतोय, शेतकरी तुमच्याकडेच माल का घेऊन येतात बरं?
शेतकऱ्यांना तर रोख पैसा मिळतो पहिली, महत्त्वाचं मेन म्हणजे इथं रोख पैसा मिळतो शेतकऱ्यांना.
सगळ्यात मेन रिझन म्हणजे रोख पैसा मिळतो. अच्छा.
भला आम्ही समोर पाठवतो पण आम्हाला वेळ लागतो पैसा यायला, आम्हाला गुंतवणूक करावी लागते.
पण तुम्ही शेतकऱ्यांना रोख पैसा देता, माल इथे काटा झाला की पैसा रेडी.
रोख काटा काटा हा रेडी पैसा.
बरं. आणखी दुसरी गोष्ट, भावाच्या बाबतीत शेतकऱ्यांना काय सॅटिस्फॅक्शन मिळतं? शेतकरी का तुमच्याकडे माल घेऊन येतात?
नाही, माल म्हणजे त्यांना भावही चांगला मिळतो ना इथं. जसं आम्ही आता टोमॅटोचं केलेलं आहे, टोमॅटोचं पहिले व्यापारी यायचे 25, 26, 27, 28 किलोपर्यंत टोमॅटो भरायचे, पण आता आम्ही ते किलोवर केलेलं आहे, 20 किलोचं कॅरेट केलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक होत नाही आता, शेतकऱ्याचा त्यात फायदा होतो.
अच्छा, म्हणजे पूर्वी 25-30 किलोचं फक्त ते त्यांच्या पद्धतीनं भरायचे आणि तिथं शेतकऱ्यांना 2-5 किलोमध्ये नुकसान सहन करा.
हां, नुकसान व्हायचं, पण आता होत नाही तसं. आता 20 किलोचं समोरून कॅरेट येतं, तेवढाच घेतला जातो.
अच्छा. अच्छा, म्हणजे शेतकरी त्याला मोपूनच आणतात, आता मोजूनच आणतात की 20 किलोचं कॅरेट आणि अच्छा.
हां, मोजून मोजून आणतो, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत नाही त्यात.
आणि दुसरी गोष्ट, आता कांद्याचं जर का बाजारपेठेचं आपण बघितलं तर कांदा कशा पद्धतीनं तुमच्याकडे येतो आणि कशा पद्धतीनं तुम्ही एक्सपोर्ट करता?
कांदा पहिले गोणी मार्केट राहायचं, पण आता त्यातलं काय राहिलं, गोणीचा खर्च नाही आणि शेतकऱ्यांनी मोकळा भरून आणल्यामुळे शेतकऱ्याला त्यात फायदा होतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही घेताना कांदा आता मोकळा घेता.
मोकळा घेतो आणि नंतर त्याची क्वालिटी बनवून आम्ही ते जसं मार्केट जशी क्वालिटी असेल त्या प्रकारे विक्रीला पाठवतो.
अच्छा. आणि बरं, कांद्याचं साधारणतः किती अर्थार्जन होतं दररोजचं?
नाही, इथं नाही जास्त, जास्त तर लासूरलाच होतं.
लासूरला. अच्छा, म्हणजे कांद्यासाठीचे जे गोडाऊन्स आहेत ते तुमचे लासूरला आहेत.
लासूरला.
बरं, या ठिकाणी कुठल्या कुठल्या मालाचे गोडाऊन्स आहेत या गावामध्ये?
या गावामध्ये टोमॅटो आणि अद्रक जास्त.
या दोन गोष्टींचे गोडाऊन्स आहेत.
जास्त आणि खूपच जास्त आहेत.
बरं, आता ही जी समजा सगळं आपण हे जो परिसर बघतोय, हे असे वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे युनिट्स आहेत का? का हा तुमचा सगळ्यांचा मिळून एक युनिट आहे?
हां. नाही, आमचा वेगळा आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत.
अच्छा, प्रत्येकाचे वेगवेगळे युनिट्स असतात. आता इथे इथलं जो काही आहे हे पर्टिक्युलर कुठल्या तरी एका व्यक्तीचं आहे?
इथं हा, एका व्यक्तीचं आहे. हां.
अच्छा, हे कुणाचं आहे, काय नाव?
हे पंढरीनाथ आप्पा गवळी, ज्यांनी हे मार्केट बनवलं, इथं जे शोभा आणलेली आहे गावाला, आमच्या गावाचं नाव जे मोठं केलं त्यांनी केलेलं आहे, पंढरीनाथ आप्पा गवळी यांनी.
अच्छा, हे त्यांचं युनिट आहे. हां हां. अच्छा, तो व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे.
त्यांनी ज्या गावाचं नाव केलेलं आहे.
अच्छा, बरं. आणखी देखील काही मंडळी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, या व्यवसायाची सुरुवात कशी झाली आणि हा व्यवसाय आता संपूर्ण महाराष्ट्रभर तुमच्या गावाचं नाव आहे, सुरुवात कशी झाली या व्यवसायाची?
सुरुवात थोडी थोडी झाली, अशी जास्ती काही झाली नव्हती त्यावेळेस. पण मग 2-5 गोण्या पहिले असं सुरत चालले जायचे माल इथून.
अच्छा, मी असं ऐकलंय की पंढरीनाथ गवळी म्हणून जे व्यक्ती आहेत तुमच्या गावचे, तुम्ही त्यांना आप्पा म्हणतात, त्यांनी एका रिक्षापासनं हा सुरुवात केली.
हो, व्यवसाय मोठा, हा व्यवसाय मोठा केलेला आहे.
तर ती काय गोष्ट आहे, मला ती गोष्ट ऐकायला आवडेल, कसं सुरुवात झाली या गोष्टीची?
त्यांची परिस्थिती फार नाजूक होती त्यावेळेस.
हम्म,
पण मग त्याने काय केलं, एक छोटा हत्ती घेतला.
हम्म,
त्याच्यानंतर मग औरंगाबाद मंडी बाजार 2 माणसं कामाला ठेवले.
हां, हम्म,
मग थोडंफार रातपाट करून करून मग एक 407 घेतला.
हम्म.
एक 407 घेतल्यानंतर मग थोडंसं बाहेर सुरत चालू झाला.
सुरतला माल पाठवायला लागले.
सुरत चालू झाल्यानंतर मग काय झालं, त्याच्यानंतर अद्रक थोडीशी जास्ती शेतकरी द्यायला आले, सुरत बाजार चांगले येतं.
हम्म, हम्म.
तर मग सुरत चालता चालता मग सुरतपेक्षा लईन दुसरीकडं जास्ती लागली आपाची.
अच्छा.
त्याच्यानंतर मग त्याने आयशर घेतला.
हां हां.
आयशर घेतल्यानंतर मग ते काय आलं, ते आयशर सुरत चालायला लागलं.
बर.
मग त्याच्यानंतर टोमॅटो चालले सुरत, दोन्ही मिक्सिंग जायला लागलं.
अच्छा.
मग ते परत त्याच्यात तिथलच्यापेक्षा इकडं दुसरीकडे चांगला भाव मिळायला लागला.
हम्म. चांगला भाव मिळाला.
मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं का बुवा आपल्याला आपण बाजारपेठ गावातच चालू करू थोडी थोडी.
हां हां.
मग त्याच्यानंतर हा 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 मग त्यांनी इकडं टमाटा पहिले चालू केला.
अशी कल्पना त्यांना सुचली आणि इकडे त्यांनी ट्रेडिंग करायला सुरुवात केली. बर बर.
मग इथं कोटचे, राजस्थान तिकडचे मग 2-3 व्यापारी आले.
हम्म, हम्म. व्यापारी यायला लागले. हम्म,
व्यापारी आल्यानंतर मग थोडंसं चालू झालं. त्याच्यानंतर चालू होता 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 मग त्याला स्पीड आली.
हम्म.
स्पीड आल्यामुळं मग काय आलं, भरपूर येऊन गेले. मग इथं मार्केटच बनलं गेलं.
अच्छा, मग या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचे मोठे बंधू कृष्णा यांचं नाव आहे, ज्यांना किसनदेव, हां, तर त्यांचं देखील मोठं काम आहे.
हां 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 हां, आप्पाची जोडीदारच. हां
त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल? तुमचे भाऊ आहेत, घरात आहात तुम्ही.
हां, ते म्हणजे इथं सगळ्या ग्रुपच आहे.
हां.
आता आप्पा आणि अण्णा तर सोबतच राहतात ते दोघं जण.
हं, हं, हं.
त्यांचे दोघं मिळूनच हे समजा चाललंय.
अच्छा.
सगळं पुढाकार दोघाचाच आहे.
अच्छा. बरं, आता या एका बाजारपेठेमुळे इथे भरपूर सुबत्ता आली आहे गावामध्ये. खूप चांगले लोकांना रोजगार मिळाला आहे किंवा चांगले पैसे त्यांच्या हातात यायला लागलेले आहे.
हो.
येथील युवक जो आहे तो एका लाईनला लागलेला आहे, धंद्याच्या लाईनला लागलेला आहे.
हो, धंद्याला
त्याबद्दल काय सांगा, काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे नाही, इथं युवकाबद्दल काय, इथं कामगार जादा लागू राहिले.
हा, युवकांबद्दल काय वाटतं? हां हां.
आता बिहारचे चालू आहे आमच्याकडे, बिहारचे कमीत कमी आता 20 एक जण आहे.
हम्म, हम्म.
भरपूर गावातले आमच्या एका गाड्यावर 4-5 मुलं आहे.
हम्म, हम्म.
बाकी गाडीवाले, ड्रायव्हर आहे, किन्नर आहे, सगळ्याला कामं म्हणजे भरपूर चालू आले.
अच्छा.
इथं असं काही नाही का बा रोजगार नाही, इथं भेटतच नाही आमच्याकडे रोजगारचा असं काम.
हम्म. आता तुमचं हे जे गाव आहे, गवळी शिवरा जे गाव आहे, या गावामध्ये आम्ही येताना बघितलं की प्रत्येक शेतकऱ्याकडे एक ना एक प्लॉट हा टोमॅटोचा आहेच आहे.
होय.
प्रत्येकजण या ठिकाणी टोमॅटो उत्पादक शेतकरी म्हणून विकसित झालेला आहे. तर हे जे टोमॅटो आता येतात किंवा यामध्ये जे काही शेतकरी वर्ग आहे किंवा शेतकऱ्यांची मुलं जी आहेत ती काम करतात, तर त्यांना त्या ठिकाणी रोजगार चांगला उपलब्ध झालेला आहे, चांगले पैसे त्यामधनं मिळतात, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांची मजुरी, त्यांना बेनिफिट, त्यांचं बी चांगलं बेनिफिट भेटतंय ना, त्यांना बाहेर कामाला जायचं काम नाही, इथलची इथं कामं भेटत आहे भरपूर म्हणजे.
हम्म. हम्म. पोरांना म्हणजे शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांना शेतातूनच एक चांगला रोजगार उपलब्ध झालेला आहे, बाहेर ठिकाणी वेगळ्या कंपन्यात वगैरे जायची गरज नाही.
हां हां, गरज नाही.
आता या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही तीन गोष्टींमध्ये म्हणजे डील करता. पहिली म्हणजे टोमॅटो, दुसरं अद्रक आणि तिसरं कांदा.
हां, पण अद्रक, कांदा, कांदा लासूर मार्केट आहे, कांदा जास्त इथं नाही चालत ना.
यात हां. अच्छा, पण मग या ठिकाणात कांदा पिकतो का? या गावामध्ये कांदा पिकतो?
हो, आमच्या गावात, आमच्या गावात
मी असं ऐकलंय की तुमच्या गावामध्ये अद्रक झालं किंवा टोमॅटो झालं हे बाहेरच्या जिल्ह्यामधूनही शेतकरी घेऊन येतात.
बाहेरून भरपूर लांबून येतं ना, पैठण, बीड, इकडं वैजापूर.
अच्छा. या ठिकाणाहून शेतकरी घेऊन येतात टोमॅटो.
हो, शेतकरी माल हा टमाटा बी आणि अद्रक बी.
बरं ये. अच्छा. अद्रकीचं साधारणतः किती होतं बरं रोजचं कन्झम्पशन, एक अंदाज?
एक आमच्या इथं अंदाजे एक 600 गुणीच्या वरतीच रोज.
रोजचं. अच्छा, आता सीझन आहे का अद्रकचा की पुढे?
अद्रक सीझन आता कमी झालेलं आहे पावसामुळं, नंतर याच्या पहिले भरपूर होते.
अच्छा. म्हणजे आताचा जो टाइम आहे, जून जुलै महिना जो आहे तो सध्या तुमचा स्लॅक महिना असं म्हणायला हरकत नाही.
हां हां, स्लॅक महिना आहे आता, निघत नाही.
ऑगस्टमधून तुमचं परत रनिंग इयर सुरू होतं नाही का?
हो हो.
आता 1 ऑगस्टपासून ते सुरू होतं आहे मार्केट, मी असं ऐकलंय तुमच्या बंधूंकडनं. त्याबद्दल काय सांगाल? आता नेक्स्ट मार्केटमध्ये तुम्ही काय काय करणार आहे यावर्षी?
इथून पुढं आता हे संपलं म्हणजे आता टमाटा चालू होणार आहे. आणखीन एक महिन्यात तर टमाटर चालू होऊन जाणार मार्केट, टमाटा मार्केट चालू होऊन जाईल, अद्रक कमी होऊन जाणार.
ऑगस्टमध्ये ना? अच्छा, आता अद्रक कमी होईल आणि टोमॅटोची आवक जास्त होणार.
टमाटे हो. जेव्हा
मग टोमॅटो तुम्ही याच गुजरात, सुरतला जास्त पाठवता का?
नाही, याला कोटपुटली, राजस्थान.
राजस्थान. राजस्थानमध्ये जास्त.
राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाब,
बरं.
मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. साधारणतः एक व्यापारी किंवा तुम्ही या ठिकाणचे व्यापारी किती रोज एक सार्वजनिक पद्धतीने समजा आपण विचार केला की बाबा एक चला एक शेतकरी आहे आणि किंवा इथे व्यापार धंदा करणारा एखादा व्यक्ती आहे, किती पैसा कमवतो बरं रोज?
रोजचं तसं नाही राहत. आता ते कसं राहतं, सीझन राहतं. आता टमाटर समजा लावला आहे शेतीत, शेतीत लावला आहे ना, 1 एकर समजा शेतीत लावला आहे, त्याला एक 2-3 महिने तर त्याची मेहनत करायला लागते.
बरोबर.
ज्यावेळेस बाजार भाव चांगले भेटले तर एकरी 7 लाख, 8 लाख, 10 लाख.
हा, हे तर झालं समजा शेतकऱ्याचं उत्पन्न.
शेतकऱ्याचं उत्पन्न.
शेतकऱ्याचं उत्पन्न.
हो.
आता तुम्ही एक ट्रेडर म्हणून तुम्ही ट्रेड करताय, सपोज तुम्ही कांद्यामध्ये ट्रेड करताय किंवा तुम्ही अद्रकमध्ये ट्रेड करताय, ट्रेडर म्हणून तुम्हाला किती उत्पन्न राहतं, काय पैसा मिळू शकतो?
हो हो. आम्हाला याच्यातून समजा 5-6 हजार रुपये असंपर्यंत 8-10 हा रोजचं सोडतो.
रोजचा इन्कम मिळू शकतो.
खर्च अर्च जाऊन सगळं मुलांचा त्यांचा
पण मग भरपूर सगळ्या गोष्टी याच्यामध्ये, लेबर सांभाळणं आहे, गाडीचा खर्च आहे, या ठिकाणचं मेंटेनन्स आहे, मशिनरी आहे, लाईट बिल आहे, या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला या सगळ्या.
टोटल टोटल सगळं व्यवस्थित 4-5 हजार रुपये राहतात.
अच्छा, तर अशा पद्धतीचं हे मार्केट आहे मंडळी. एक खेडेगावातनं सुरू झालेलं हे मार्केट आहे. गवळी शिवरा नावाचं हे गाव आहे. या गावामधनं सगळ्यात सुरुवातीला एका रिक्षेपासनं हा प्रवास सुरू झालेला आहे. रिक्षामधनं माल भरायचा, तो छत्रपती संभाजीनगरच्या मार्केटमध्ये नेऊन विकायचा. तो विकता विकता त्या एका छोट्या रिक्षाचं रूपांतर मोठ्या ट्रकमध्ये झालं. ट्रकपासनं तो माल मोठ्या प्रमाणात साठवला जाऊ लागला. मोठ्या गाड्यांमधनं तो माल छत्रपती संभाजीनगरला घेऊन जाऊ लागला. त्यानंतर दुसऱ्या राज्यातून आपल्या मालाला चांगली मागणी आहे हे ज्यावेळेस येथील शेतकऱ्यांच्या, येथील व्यापाऱ्यांच्या लक्षात आलं, त्यावेळेस मोठमोठ्या ट्रक्स आणि मोठमोठ्या गाड्या यामध्ये हा माल भरून दुसऱ्या राज्यात देखील पाठवला जाऊ लागला. आणि असं करत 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 असताना मागची 8-10 वर्षांमध्ये इतकी प्रगती झालेली आहे की इथनं रोजचा 50 लाख ते 60 लाखाचा व्यवहार या गवळी शिवरा नावाच्या गावातनं होतोय. त्याचबरोबर येथील प्रत्येक शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होत चाललेला आहे आणि निश्चितच शेतीला चांगले दिवस या भागातल्या मंडळींनी आणून दाखवल्यात आणि त्याचंच हे सगळं उदाहरण आपल्याला इकडे बघायला मिळतं. मंडळी, या यशोगाथेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. गवळी शिवराच्या या मार्केटमध्ये तुम्ही कधी आलायत का तुमचा माल घेऊन? जर का तुम्ही येथील शेतकरी असाल किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमचा माल घेऊन इथे आलाय का? आणि नसेल आलात तर एकदा येऊन भेट द्या. तुमचा माल जर तुम्हाला चांगल्या योग्य भावात विकायची इच्छा असेल आणि इथला भाव तुम्हाला जर का पटत असेल तर निश्चितच तुम्ही एकदा गवळी शिवरा या ठिकाणी या ठिकाणी या सगळ्या मार्केटला बघा. तुम्हाला या ठिकाणी जर का योग्य पद्धतीचा माल तुमचा आणि त्याचा भाव मिळत असेल तर निश्चितच तुम्ही या ठिकाणी तो माल देऊ शकता. त्याचबरोबर एक चांगलं आर्थिक उत्पन्न देखील तुम्ही या माध्यमातून घेऊ शकता. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.